तुम्हाला माहिती आहे का पुण्यातली सर्वात प्राचीन वास्तू कोणती ते? अहो तेच पाहायला मी आता चाललो. नमस्कार, मी दिनेश. मागच्या रीलमध्ये आपण जंगली महाराज रस्त्यावरील जंगली महाराजांचा मठ पाहिला होता. आता तिकडूनच काही पावलांच्या अंतरावर असलेली पुरातन पाताळेश्र्वर लेणी पाहायला निघालो. हीच पुण्यातील प्राचीन वास्तू. मुख्य प्रवेशद्वारामधून आत आल्यावर झाडाझुडपांनी आच्छादलेला मोकळा परिसर लागला. तिथून काही पावलं चालत आल्यावर थोड्या दगडी पायऱ्या उतरून लेणी परिसरात प्रवेश केला. जमिनीपासून 10 ते 15 फूट खाली असल्याने याचं नाव पाताळेश्वर. सर्वात आधी गोलाकार दगडी नंदी मंडप पाहिला. आतल्या नंदीचं दर्शन घेतलं. बरोबर समोर लेणीचं प्रवेशद्वार आहे, जिथून आत प्रवेश केला. प्रवेश करताच तीन ओळींमध्ये भक्कम चौकोनी 10-10 खांबांवर प्रशस्त सभामंडप आहे. पुढे गाभाऱ्यात एका रेषेत त्रिकूट देवालय आहेत. मधल्या गाभाऱ्यात प्राचीन शिवलिंग, तर बाकीच्या दोन गाभाऱ्यात गणपती व पार्वती मातेची मूर्ती आहे. मागे प्रदक्षिणा मार्ग आहे व लेणीच्या भिंतीवर काही अर्धवट शिल्प पाहायला मिळत आहे. येथे मन प्रसन्न करून टाकणारी शांतता आहे. आपसुकच त्या परमात्म्याशी एकरूप झाल्याची भावना येते. अखंड एक संघ दगडात कोरलेली ही लेणी पाहून त्यावेळेच्या कारागिरांच्या समर्पक भक्तीचं, भूगर्भशास्त्राचं, त्यांच्या शिवाप्रती असलेल्या श्रद्धेचं कौतुक करावं तितकं कमी. जर तुम्हाला हा संपूर्ण परिसर पाहायचा असल्यास व अधिक माहिती जाणून घ्यायची असल्यास त्याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या Dinesh Navle या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल.